आत्मा मालिक विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट, त्याचबरोबर आत्मा मालिक ध्यानपीठाच्या वतीने Kopargaon Express News चॅनलला तसेच न्यूज पोर्टलला तृतीय वर्धापन दिनाच्या निमित्ताने आत्मा मालिक ट्रस्टच्या वतीने मी शुभेच्छा देतो, हार्दिक शुभेच्छा देतो. आणि या न्यूज चॅनलच्या मार्फत कोपरगाव आणि कोपरगाव परिसरातल्या ज्या बातम्या नि निपक्षपातीपणे कोपरगावकरांना उपलब्ध होतात त्याबद्दल त्यांचं कौतुकही आहे. त्याचबरोबर त्यांना पुढं आणखी चांगल्या बातम्या करण्यासाठी आणि सर्व कोपरगावकरांना चालू घडामोडीशी अपडेट करण्यासाठी शुभेच्छा देतो. आत्मा मालिक.